नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, मकर संक्रांत दोन हजार पंचवीस आपल्या नवीन वर्षामध्ये इंग्रजी कॅलेंडरनुसार हा सगळ्यात नवीन वर्षाचा सगळ्यात मोठा सण मानला जातो. तर आपल्या संपूर्ण बघा महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांत हा सण खूप म्हणजे उत्साहामध्ये साजरा केला जातो. तर ह्या वर्षी मकर संक्रांत दोन हजार पंचवीसमध्ये चौदा जानेवारीला वार मंगळवार या दिवशी येत आहे. तर बघा, आपल्याला मकर ह्या वर्षीची मकर संक्रांत कशावर आली आहे, कशावर बसली आहे, त्याचा पुण्यकाळ काय आहे, कुठल्या दिशेला जात आहे, या या वेळेमध्ये आपल्याला दान काय द्यायचे आहे, ह्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, मग मकर संक्रांत ही वार मंगळवार चौदा जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्नपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनटापर्यंत आहे. तर बघा, सूर्य मक मकर संक्रमण बालव करणारा होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे बघा. तर आपल्याला मकर संक्रांतीमध्ये कोणत्या शुभ मुहूर्तावर स्नान आणि दान केल्याने आपल्याला पुण्य मिळते, तसं यंदा आपल्याला संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे आणि कोणती साडी नेसू नये याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तर घेणारच आहोत. बघा, मकर संक्रांत का महत्त्वाची आहे? हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांत सूर्याला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश झाल्याने हा दिवस मोठा व्हायला सुरुवात होते आणि थंडी ही हळूहळू कमी होते. मकर संक्रांत ही नवीन पिकाच्या आगमनाचे पण प्रतीक असे मानले जाते. आपल्याला या दिवसापासून सूर्य दक्षिणायातून उत्तर उत्तरायाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने आपल्याला जे काही आपल्या कळत नकळत ज्या चुका झालेल्या असते त्याचे आपल्याला पुण्य प्राप्त होते असे पण मानले जाते. मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय आहे? तर मकर संक्रांतीच्या दिवशा दिवशी गंगेत स्नान करून आपण दान केल्याने चांगले त्याचे फळ पण आपल्याला भेटले मिळते. पंचांगानुसार बघा, यंदा मकर संक्रांती चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे आणि या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याला शुभ मुहूर्त काय आहे? तर नऊ वाजून तीनपासून आणि संध्याकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत आपल्याला म्हणजे शुभ मुहूर्त आहे. तर बघा, ह्या वर्षी कोणत्या रंगाची साडी आपल्याला नेसायची आहे नेसायची आहे? बघा, देश आपल्या मकर संक्रांतीला सण मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा करण्यात तो येतोच. आपल्याला या दिवशी काळ्या रंगाची साडी अधिक घातली जाते. तर शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ का मानला जातो, याचे काय का कारण आहे? तर मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाची साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये आपण ती घालायची नसते. तर ह्या वर्षी मकर संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केलेले आहे. तर आपल्याला ह्या वर्षी पिवळ्या रंगाची साडी नाही घालायची, कारण असे हे म्हणजे म्हणजे आपल्याला पूर्वजांपासून सांगण्यात आलेलं आहे की बाबा नाही की आपण मकर संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले आहे तर ते आपल्याला नाही घालायचे. म्हणून आपण ते म्हणजे ह्या वर्षी पिवळ्या कलरची साडी आपण नाही घालायची असे पण मानले जाते, कारण ते घातले तर आपण अशुभ मानले जाते. यंदा महिला काळ्या रंगाच्या साडीसह, आपण काळी पण साडी तर घातलीच जातात संक्रांतीला, आणि परत हिरवी घालू शकतो तुम्ही, त्याचबरोबर गुलाबी घालू शकतो, केशरी घालू शकतो. अशा प्रकारे तुम्ही अशा भरपूर कलरच्या साड्या पण घालू शकतो. तसेच आपण हिरव्या आणि लाल रंगाच्या पण बांगड्या घालू शकतो. एका हातामध्ये एक तरी बांगडी जास्त घालावी. जर तुम्ही एका हातामध्ये सहा बांगड्या घालत असाल तर दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या, किंवा एका हातात पाच घालत असेल तर दुसऱ्या हातामध्ये सहा, कारण कोणत्याही त्या दिवशी एका हातामध्ये एक बांगडी जास्त घाल घातली घालावी असे पण मानले जाते. आणि खास करून लाखेची बांगडी जर भेटत असेल तर त्या दिवशी तुम्ही नक्कीच हा चुडा घालावा, जर भेटत असेल तर खूप महत्त्व आहे ह्याचे पण तुम्ही या दिवशी घालू शकतात. यावर्षी संक्रांत ही कुमारी असून बसलेली आहे बघा, आणि वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे आणि पायच भक्षण करत आहे आणि सर्प जातीने आहे आणि मोती धारण केलेले आहे. आणि वार नाव व नक्षत्र नाव हे महोदरी असून सामुदय मुहूर्त हे पंचेचाळीस आहे आणि पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेत पाहत आहे. आणि संक्रांती काळामध्ये फळ फल संक्रांतीत ज्या वस्तू आपण परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे तेथील जनतेला सुखप्राप्ती होईल. आणि या आपल्याला पर्वकालामध्ये दान द्यायचे ज्या गोष्टी आहे ते नवीन भांडे, गाईला घास, अन्न, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र अशा अनेक गोष्टी तुमच्या यथाशक्ती तुम्ही दान देऊ शकतो. तर तुम्ही दुसऱ्या दिव दुसऱ्या दिवशी आपल्याला संक्रांत झाल्याच्या नंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी ही काय असते, किंक्रात असते, करीदिन. तर हा करीदिन कधी आहे, तर हा बुधवारी आहे, पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. तर तुम्ही जर तुमच्या घरी मुले छोटे छोटे असते तर त्यांचे बोरनाल वगैरे तुम्ही ह्या दिवशी करू शकतात. आणि तुम्हाला संक्रांत काळामध्ये वर्ज्य कोणते कामे करायचे आहेत, तर दात ह्या शक्यतो करून दात या दिवशी घास घासू नये हे असे वर्ज्य करावेत असे संक्रांत का काळामध्ये बोलले जाते. गाई म्हशींची धार काढणे वर कामाविषयक सेवन ही काम करू नयेत असे पण बोलले जाते. तर तुम्ही अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संक्रांतीविषयी माझी माहिती कशी वाटली, चांगली वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.